मुळाक्षरे अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ळू, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ, औ. स्वरादी आहेत अम, आहा. व्यंजने पाहणार आहोत आपण. क, ख, ग, घ, अंग. च, छ, ज, झ, त्र. ट, ठ, ड, ढ, न, त, थ. द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श. श षटकोनाचा, स, ह, ळ. विशेष संयुक्त व्यंजने आहेत क्ष आणि ज्ञ.